आज होता रविवारचा दिवस आणि मी गेले होते जिमला आणि का आणि कसं ते तर तुम्हाला कळेलच. यांना झाली होती यांच्या मित्राला भेटण्याची इच्छा आणि मग म्हणलं चला जाऊया. आणि माझं चालू होतं इडलीवर ताव मारणं. इडलीवर ताव मारला आणि नंतर मग
चलो चाय.
चाय तो बनता ही है. मग मस्तपैकी कुंदा चहा प्यायला गेलो आणि जो की खरंच आम्हाला इतका आवडला. मी पहिल्यांदा कुंदा घेतला आणि यांनी परत एकदा कुंदा चहा घेतला आणि मी नॉर्मल टी घेतला. आम्ही दोनदा चहा पिला, इतका आवडला, खरंच खूप टेस्ट भारी होती. नंतर मग तो म्हणला चला तुम्हाला माझी सोसायटी दाखवतो. मग तिथलं मंदिर छोटंसं मला इतकं आवडलं की म्हणलं चला. मग पाया वगैरे पडलो आणि मग नंतर व्हिडिओ देखील काढण्याचा माझा काही मोह आवरला नाही. मग व्हिडिओ वगैरे काढला आणि तिथे लगेच समोर मग इतके गेम्स होते. तो बोलला की आपल्याला गेम्स देखील खेळायला जायचं आहे. इथं ओपन जिम होती. मग म्हणलं थांब थोडं ओपन जिम करते. थोडंसं मी हे केलं आणि बाकी बरंच काही केलं, पण व्हिडिओ तर एवढाच काढला. खरंच खूप मज्जा आली. नंतर मग गेलो गेम पाहायला.
यांना रिफ्लेक्सेस फास्ट बनतात. पोरं यांची होतात, बाकी काही नाही.
हा गेम मी खरं म्हणलं तर पहिल्यांदाच खेळणार होते. म्हणलं चला ट्राय करून बघू. त्या इतक्या फास्ट खेळत होत्या तर मी देखील त्यांना जॉईन झाले आणि मला म्हणजे असं एवढं आश्चर्य म्हणजे छान वाटलं की किती छान खेळतात ह्या छोट्या मुली. पण मी फर्स्ट टाईम खेळत होते नेमका, त्यामुळे मला काही तेवढं जास्त जमत नव्हतं. थोडाफार मी ट्राय केला आणि नंतर ही देखील आम्हाला जॉईन झाली होती. मग थोडा वेळ टाइमपास केला त्यांच्यासोबत आणि त्यांना देखील खूप मज्जा आली. ही बघा किती फास्ट करते, मला तर इतकं छान वाटत होतं. म्हणलं चला, मग लहानपणीचीच आठवण झाली एकदम. म्हणलं तिथे कॅरम, चेस वगैरे बाकी भरपूर गेम्स होते. मग म्हणलं आपण कॅरम खेळू तिघे, यांचा मित्र, मी आणि हे. त्यामुळं म्हणलं चला कॅरम खेळू. थोड्या वेळ यांच्यासोबत गेम खेळला आणि नंतर मग कॅरम आणि बरेच गेम खेळले, ते तुम्हाला पुढे दिसतीलच. खरंच असा एक छोटासा ब्रेक आठवड्यातून हवाच वीकेंडला, कारण मग तेच तेच रोजचं रुटीन आणि तेच काम, तेच तेच बोर होऊन जातं लाईफमध्ये. सो असा छोटासा ब्रेक तरी हवाच. मग आम्ही मस्त कॅरम खेळायला चालू केला आणि म्हणलं एकदम लहानपणीचीच आठवण आली. पण लहानपणी एवढं कॅरम नाही, पण बाकी गेम्स होते, चंपुळ्या म्हणा, बाकी एकदम म्हणजे आपण जे म्हणतो ना वेगवेगळे गेम. परत तुम्ही खेळलेत का नाही मला माहिती नाही, पण आम्ही तर भरपूर खेळलेलेत. पण मग खरंच मज्जा आली. यांना देखील मित्राला भेटून छान वाटलं आणि आम्हाला एकदम असा फ्री टाईम म्हणू शकता, रिलॅक्स टाईम एन्जॉय करायला भेटला आणि खरंच खूप छान वाटलं.
आणि हे छोटे क्यूट माझे फ्रेंड्स बनले होते, त्यांना देखील व्हिडिओमध्ये घेतला आणि आम्ही हा नवीन गेम ट्राय केला. Lots of fun, lots of laughter आणि खरंच खूप छान वाटलं, रिलॅक्स झालं माइंड. आणि असा ब्रेक खरंच अधूनमधून पाहिजे गाईज, तुम्ही देखील घेत जा. आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खरंच खूप thank you so much. आणि चॅनलला नवीन असाल तर अशाच छान छान व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Thanks for watching. आणि नंतर मी एवढे गेम्स वगैरे झाल्यानंतर फूट मसाज घेतला. खरं तिथं खूप छान रिलॅक्स वाटलं. आणि नंतर मी जिममध्ये ते व्हिडिओज घेतलेले जे स्टार्टिंगला टाकलेले. आणि नंतर यांच्यासोबत परत एकदा सेल्फी घेतला. चलो बाय.